ज्याला जे स्वतःच्या बाबतीत करायचंय, पुढच्याला त्रास नसेल होत, ते त्यांनी करावं. त्या बाबतीत जर तुम्ही विचारलं, मला वाटतं प्लास्टिक सर्जरी एक खूप हिंमतीची गोष्ट आहे. एक त्याच्यात रिस्क आहे, काही बिघडलं तर तुमचं पूर्ण फीचर्स बिघडू शकतात. दुसरं, अम, त्यात डाग राहतात. कोणीही प्लास्टिक सर्जरी केली तर कुठेतरी काही ना काही त्याचा निशाणी म्हणतात ते राहतच. मला वाटतं मी जशी आहे तशी. आजकाल इतके छान प्रोसिजर्स आहेत पार्लर्समध्ये अँड ऑल, ते तुम्ही प्लास्टिक सर्जरी न करता चांगले, जसं मी तुम्हाला सांगते, लग्नाच्या आधी मी कधी ब्युटी पार्लरला सुद्धा नाही जायची. आपल्याला पण इच्छा होती की आपण पण आपला बेस्ट दिसावं, तर मी थोडे बहुत पार्लर प्रोसिजर्स केले आहेत आणि बिलीव्ह करा ते रेग्युलरली केल्याने तुम्ही सुदृढ होता. आणि दुसरं, योगाने मला खूप हेल्प केलं. मी योगासनं खूप रेग्युलर चालू ठेवली, जी बंद पडली होती लग्नानंतर आणि अ, दिविजा झाल्यावर वेट गेन झालं होतं, तर ते माझं कमी झालं.